चला तीर्थयात्रा करू. तीर्थयात्रेची आहे आवड, त्यासाठी काढा मग नक्कीच सवड. श्री संत रामकृष्ण भाऊ आणि भगवान भाऊ रामेश्वर पावनधाम संस्था येडशीद्वारा आयोजित विविध यात्रेचे खास आयोजन दोन पर्यायात, तेही तुम्हासारख्या भाविकांकरता. भारतीय रेल्वे आणि आरामदायक वातानुकूलित बसद्वारे तीर्थयात्रेचा लाभ. भारतीय रेलद्वारे विविध यात्रेचे आयोजन. या आयोजनाद्वारे श्री द्वारकाधाम गुजरात, काशी, गया, अयोध्या, प्रयागराज, जगन्नाथपुरी, गंगासागर, श्री क्षेत्र रामेश्वर तामिळनाडू अत्यंत माफक दरात. धर्म, अर्थ, शास्त्र आणि संस्कृतीचे विशेष दर्शन म्हणजेच रामकृष्ण भाऊ व भगवान भाऊ रामेश्वर पावनधाम यात्रा. आरामदायी वातानुकूलित बस माफक दरात काशी, गया, अयोध्या, प्रयागराज, पशुपतीनाथ, जनकपुरी इत्यादी उत्तर भारताचे उत्तम दर्शन. अहो, इच्छा तुमची तर सोय आमची. आमची वैशिष्ट्ये: प्रदीर्घ सेवेचा यशस्वी अनुभव, यात्रेत घरगुती जेवण, चहा नाश्त्याची उत्तम सोय, मुक्काम ठिकाणी यात्रेकरूंकरिता भजन कीर्तनाची सोय. खरं तर या आनंद समयी संपूर्ण भक्तिमय तीर्थयात्रेचा अनुभव तुम्ही घ्या आणि आजच संपर्क करा बरं का. बुकिंगसाठी संपर्क हबप श्री कैलासजी दिवाने महाराज. त्यांचा मोबाईल अठ्ठ्याण्णव पन्नास पंच्याहत्तर चोवीस अडुसष्ट, दुसरा मोबाईल चौऱ्याहत्तर नव्याण्णव अडतीस एक्केचाळीस पंच्याहत्तर. निश्चितच आपल्या जीवनातला खरा आनंद म्हणजे पर्यटन. तीर्थक्षेत्र पर्यटनाचा खरा आनंद म्हणजे जीवनाचं साफल्य. निश्चितच तुम्ही या आणि आपल्या जीवनाचा आनंद घ्या. तीर्थयात्रा.
आपण पाहत आहात लोकशाही महाराष्ट्र न्यूज. जतचे कालकथीत माजी आमदार सनमडीकर काका यांची जयंती उत्साहात साजरी. जयंतीनिमित्त सनमडीकर काकाप्रेमींनी लावलेले डिजिटल बॅनर बनला चर्चेचा विषय. जतचे तालुक्याचे लाडके कालकथित माजी आमदार उमाजीराव सनमडीकर काका यांची सत्याऐंशी जयंती उत्साहात संपन्न झाली असून विविध क्षेत्रातील मान्यवरांनी उपस्थिती लावून कार्यक्रमाची शोभा वाढवली.
या दरम्यान काका प्रेमींकडून कालकथित माजी आमदार उमाजीराव सनमडीकर काका यांच्या जुन्या आठवणींना उजाळा दिला. या जयंतीनिमित्त लोकशाही उत्सव समिती जत व कमल मंगल सोशल फाउंडेशन जत यांच्या संयुक्त विद्यमाने एस टी वाचवा शिक्षण वाचवा अशा आशयाचे अनेक डिजिटल बॅनर चौका चौकात लावून एस टी महामंडळाच्या खाजगीकरण धोरणाला जनतेतून जागृत करण्याचा सामाजिक उपक्रम राबवला. या डिजिटल बॅनरवर या उत्सव समितीने सर्वच विविध पक्षातील आजी माजी आमदारांना एस टी प्रवासाच्या दरम्यान आलेला काही क्षण टिपून त्या सर्वच पक्षाच्या आजी माजी आमदारांचे फोटो बॅनरवर सादर करून समस्त जतसह जिल्ह्याचे लक्ष वेधून घेतले आहे व हे डिजिटल बॅनर आजही चर्चेचा विषय बनला आहे. या बॅनरवर माजी आमदार गणपतराव देशमुख, माजी आमदार नरसय्या आडम, कॉम्रेडचे विद्यमान आमदार विनोद निकोले, जतचे माजी आमदार विक्रमदादा सावंत, जतचे विद्यमान आमदार गोपीचंद पडळकर, सांगोलाचे विद्यमान आमदार बाबासाहेब देशमुख, आमदार जयंत पाटील, आमदार रोहित पाटील यासह सर्वच पक्षाच्या आजी माजी आमदारांना समाविष्ट करून घेतले असून सर्वच पक्षाच्या आजी माजी आमदारांना या डिजिटल बॅनरवर स्थान देऊन राजकारण विरहित एस टी महामंडळाचे खाजगीकरणाविषयी जनजागृती व ऑनलाईन पिटिशनद्वारे राबवलेले अभियान जतसह महाराष्ट्रभर बोध घेण्यासारखेच आहे. लोकशाही महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.